तर हॅलो सगळ्यांना नमस्कार. तरी आमची हटकेवाडीची टीम, तर आमच्या सर्वांकडून आमचे जेवढे सबस्क्रायबर आहेत किंवा आम्हाला जेवढे लोक फॉलो करतात किंवा आम्हाला बघताय, सगळ्यांना हॅपी न्यू इयर, सगळ्यांना नवीन वर्षाचे हार्दिक शुभेच्छा. तर आता टॉपिक असा आहे की आपलं हटकेवाडीचं जो पण व्हिडिओज तुम्ही बघताय ते तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओज अजून पुढेही बघायला मिळेल. असंच तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जो काही तुम्हाला वाटत असेल की तुम्ही असं करा किंवा काही जो तुम्हाला वाटते तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला हंड्रेड पर्सेंट कमेंट करा, त्याप्रमाणे आम्ही पण त्याप्रमाणे व्हिडिओ करू, त्या टॉपिकवरती आम्ही काम करू, आम्हाला पण मजा येईल तुम्ही जसं सांगाल तसं करायला. त्यामुळे नक्कीच आम्हाला कमेंट करा. प्लस तुम्ही जसं सबस्क्राईब करत राहशील तेवढं आम्हाला एक हिंमत मिळेल. ओके, चला तर धन्यवाद.